हिंदू क्रांतीसूर्य वीर शिरोमणी महाराणा प्रतापसिंग यांच्या जयंतीनिमित्त आज दिनांक 9 मे रोजी सूर्यवंशी कुशवाहा राजपूत समाज यांच्या वतीने आज दिनांक 9 मे रोजी संध्याकाळी 6 वाजता कांचननगर येथून भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सूर्यवंशी राजपूत समाजातर्फे सालाबादाप्रमाणे यंदाही या भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले असून पारंपरिक वेशभूषा परिधान करत या मिरवणुकीमध्ये समाज बांधवांनी आपली उपस्थिती नोंदवली होती. ही मिरवणूक जळगाव शहरातील कांचननगर येथून निघून वाल्मिकनगर, घाणेकर चौक, टावर चौक, टावर चौक मार्गे शिवतीर्थ मैदान चौक, शिवतीर्थ मैदान चौक मार्गे स्वतंत्र चौक, स्वतंत्र चौक मार्गे जळगाव शहरातील प्रभात चौक येथील महाराणा प्रताप सिंग यांच्या पुतळ्यासमोर या भव्य मिरवणुकीचा समारोप करण्यात आला. यावेळी या मिरवणुकीमध्ये समस्त राजपूत समाजाच्या पदाधिकाऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. या मिरवणुकीमध्ये समाज बांधवांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करत महाराणा प्रतापांचा विजय असो चा जयघोष करत ही मिरवणूक जळगाव शहरातील विविध मार्गावरून मार्गस्थ झाली. या मिरवणुकीदरम्यान चिमुकल्यांनी महाराणा प्रताप सिंग यांची वेशभूषा परिधान करत उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. या मिरवणुकीच्या प्रसंगी महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे महानगर जिल्हाध्यक्ष अभिषेक पाटील, माजी जिप सदस्य दीपक राजपूत, विश्व हिंदू परिषदेचे महामंत्री ललित चौधरी, सामाजिक कार्यकर्ते निलेश तायडे, योगेश देसले, माजी नगरसेवक किशोर बाविस्कर, कुशवाहा राजपूत समाजाचे अध्यक्ष जगदीश राजपूत, उपाध्यक्ष दीपक राजपूत, सामाजिक कार्यकर्ते विक्की राजपूत, कल्पेश राजपूत यांच्यासह समाज बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.